कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. खालापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण शेतकरी कामगार पक्ष नेते जयंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले अनावरण. कल्याण अत्याचार प्रकरणातील संशयित आरोपी विशाल गवळीची तुरुंगात आत्महत्या, शौचालयात टॉवेलने घेतला गळफास. विक्रोळी पार्कसाईट परिसरामध्ये मविआकडून ईव्हीएम विरोधात निदर्शने, ईव्हीएम हटाव देश बचावचा दिला नारा. आणि कांद्याच्या वाहतुकीसाठी एसटी बसचा वापर, कांदा बसमध्ये चढवतानाचा व्हिडिओ होतोय व्हायरल. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगडच्या खालापूर येथे शेतकरी कामगार पक्षाचे नेते तथा माजी आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नवीन पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे या देशावर अनंत उपकार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधानानं हा देश भक्कम आणि एकसंघ राहिला आहे. संविधानाने या देशातील प्रत्येक नागरिकाला समान हक्क आणि अधिकार दिले असल्याचे गौरवोद्गार जयंत पाटील यांनी काढलेत. यावेळी भंतेजी, शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कल्याणमधील अल्पवयीन मुलीवर बलात्कार आणि हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी विशाल गवळी याने तळोजा तुरुंगात आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये घडलेल्या या क्रूर घटनेने राज्यभर संतापाची लाट उसळली होती. या प्रकरणात जलदगती न्यायालयात सुनावणी सुरू होती. विशेष सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली होती. विशाल हा पहाटे शौचालयासाठी गेला. त्या ठिकाणी विशालने टॉवेलच्या साह्यानं गळफास लावून आत्महत्या केली. मात्र रविवारी सकाळी त्याने आत्महत्या केल्याचं उघड झालं. तुरुंग प्रशासनाने खारघर पोलिसांना याबाबत माहिती दिली असून पुढील तपास सुरू आहे.
नराधम ने जो फांस जो हमने हमारे दीदी के साथ में जो उसने घिनौनी हरकत किया था, वो तो हम कोर्ट में केस लड़ ही रहे थे और शासन प्रशासन और मुख्यमंत्री साहब devendra fadnavis साहब का बहुत आभार व्यक्त करता हूँ मैं, और माननीय श्री एकनाथ जी शिंदे साहब का आभार व्यक्त करता हूँ। वैसे हमारे श्री श्रीकांत शिंदे खासदार साहब और परिवहन मंडल तीन के अतुल झेंडे साहब की टीम और ए सी पी घेटे साहब और कल कोलसेवाड़ी पुलिस स्टेशन गणेश नायदे, इन्होंने बहुत हमको सहकार किया, बहुत सपोर्ट किया और प्रशासन ने बहुत अच्छा काम किया। और ये इसको जो हुआ है इसके साथ में ऐसे और किसी की बेटी और किसी की लड़की हर एक और ये सब भगवान का सब इसको दंड है, बाकी और किसी का दोषी नहीं, सब भगवान का दंडित है. जैसे को तैसा हो-, होता है, जैसे कि तैसा साथ में हुआ है उसके.
बहिणीने मला कॉल केला होता, कारण साडेसात सातच्या आसपास कॉल केला.
हं.
त्यांनी सांगितलं असं असं झालेलं आहे म्हणून. मग त्याच्यानंतर मी माहिती घेतली थोडी, तर मला कळालं की सकाळी बाथरूमला काढतात सगळ्या कैद्यांना बाहेर, त्यावेळेस त्यांनी काहीतरी केलेलं आहे म्हणून.
हं.
टॉवेलने आत्महत्या, टॉवेल गळ्याला बांधून आत्महत्या केली असं सांगितलं जातं आहे. खरं खरं काय अजून कळणार नाही जोपर्यंत मी तिथे जात नाही.
हं.
आता आता मी निघतोय तळोजा जेलात चाललो आहे.
तुम्हाला काही संशय आहे?
संशय आहे ना मला, मला शंभर टक्के संशय पोलीस यंत्रणेने मारले त्याला जेलात रोटी.
मारला तर.
कारण अक्षय शिंदेच्या बाबतीत पण असंच झालं होतं आणि ती भीती होती म्हणून मी न्यायालयाला अर्ज पण दिला होता जेव्हा त्याची पी सी चालू होती की अक्षय शिंदेसारखे ह्याला विशाल गवळीलाही मारतील, त्याच्यामुळे याला पोलीस प्रोटेक्शन वगैरे अजून काही एक्स्ट्रा ह्याच्या सुरक्षेत जेवढं करता येईल तेवढं करावं म्हणून.
हं. हं.
पण त्या अर्जावर काही निर्णय झाला नाही, काय नाही. आणि आता जी भीती होती तीच झाली. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की मी काही केलं नाही, मी निर्दोष आहे आणि खूप काही अशी माहिती दिली होती त्यांनी मला. आणि त्यांनीही मला सांगितलं होतं की मला इथे पण धोका आहे. पण तेव्हा मी सांगितलं त्याला की मी न्याय न्यायालयात अर्ज दिला आहे, त्याच्यामुळे तुला काय होणार नाही, काळजी नको करू, तू आता न्यायालयाच्या संरक्षणामध्ये.
काय मागणी आहे तुमची?
ते शालमध्ये फाशी घेतली, घटकन सांगता आणि टावेलामध्ये घेतली. तर एवढा मुल या आहे तर तो टावेलामध्ये कसा फाशी घेणार? हा नाही, एकदम हट्टाकट्टा आहे तो, टावेलामध्ये कसा फाशी घेणार? हा, रात्री एवढा सर तो जागा होता, मग तो पूजापाठ करीत होता, आंघोळ केली त्यांनी, न वापस उपास होता त्याला. आमच्या देवीची पालखी होती ना कालची, मग त्यांनी उपास धरला होता, उपास बोलतो सोडला ना खेळलं. सकाळी चार वाजता आंघोळीला गेलं. मग समजा बाकीचं कैदी लोक आहेत बाहेर पोलीसला असतात, मग त्यांना काही थोडा पण आवाज नाही आला. फाशी घ्यायचा तर या पण नाही तिथेशी. आमचं जाऊन आलं आतमध्ये तिथेशी बघून, तर चरायला जागा पण नाही आहे. मग त्यांनी कशी फाशी घेतली?
अमेरिकन इंटेलिजन्सच्या संचालिका तुलसी गबार्ड यांनी ईव्हीएम मशीन संदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर आता त्याचे पडसाद उमटू लागलेत. विक्रोळी पार्क साईट परिसरामध्ये महाविकास आघाडीकडून ईव्हीएम विरोधात निदर्शने करण्यात आली आहेत. ईव्हीएम हटाव देश बचावचा नारा यावेळी आंदोलकांकडून देण्यात आला. काँग्रेस खासदार चंद्रकांत हंडोरे यांच्या उपस्थितीत हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी भविष्यात बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी करण्यात आली आहे. यापुढे ईव्हीएम विरोधात व्यापक चळवळ उभारण्याचा इशाराच या आंदोलनाच्या माध्यमातून देण्यात आला आहे.
ज्या अर्थी इंटेलिजन्सच्या प्रमुख अशा पद्धतीनं बोलतायत, म्हणजे त्यांच्यावर कुठेतरी आपल्याला विश्वास टाकावा लागेल. अमेरिका हे जगातलं सगळ्यात प्रगत राष्ट्र आहे आणि ह्या प्रगत राष्ट्रामध्ये जर तिथली माणसं जर अशा पद्धतीनं बोलत असतील तर त्याच्यामध्ये काही सत्यता असू शकते, तथ्य असू शकतं असं मला वाटतं. आणि मग हे सगळं आपल्याला बघण्यासाठी पुन्हा देशामध्ये जनजागृती करावी लागेल. ई व्ही एम हटाव, बॅलेट पेपर बच म्हणजे अशा पद्धतीनं ते निवडणुका होणं आवश्यक आहे आणि पेपरवर निवडणुका होणं अत्यंत आवश्यक आहे मला असं वाटतं. कारण मग यामुळं काय होईल, लोकांच्या मनातला जो संभ्रम आहे संपूर्ण देशभरातला तो दूर होईल. एक सुदृढ लोकशाही निर्माण करण्यासाठी या निवडणुकाचा निवडणुकांचा फायदा होऊ शकेल. आणि म्हणून ही लोकशाही वाचवण्यासाठी, लोकशाही सुदृढ करण्यासाठी, जनतेच्या ज्या आशा आकांक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी ई व्ही एम रद्द करण्यात यावं आणि या ठिकाणी बॅलेट पेपरवर इलेक्शन घेण्यात यावं, अशी जी सगळ्या देशभर मागणी आहे त्या मागणीला माझा पाठिंबा आहे.
गेल्या काही महिन्यांपूर्वी महाड मतदारसंघाचे आमदार भरत गोगावले यांच्या विरोधात जाहीर सभेत सडकून टीका टिप्पणी करणारे अनिल नवगणे हे काही दिवसातच शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेणार असल्याची माहिती मंत्री भरत गोगावले यांनी दिली आहे. अनिल नवगणे यांच्या या पक्षप्रवेशामुळे तटकरेंच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आता वर्तवली जाते. दरम्यान अनिल नवगणे हे ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख होते. त्यानंतर श्रीवर्धन मतदारसंघ शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे गेल्यामुळे त्यांनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून अदिती तटकरे यांच्या विरोधात विधानसभा लढवली होती. मात्र त्यांच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता.
पक्षाचे काय कामं आहेत, इतर काय घडामोडी आहेत, आता आम्हाला पंधरा तारखेला यांचा प्रवेश करायचा आहे, त्याच्यावर आम्हाला काय चर्चा, अशा काही गोष्टी असतात. शेवटी पक्ष बांधणी, पक्ष वाढवणं आणि जी काय जबाबदारी आमच्यावर दिलेली आहे मंत्र्यांची, ती आम्हाला पार पाडायची.
विधानसभा निवडणुकीनंतर uddhav thackeray गटाचे राजन साळवी यांनी शिंदे गटाची साथ धरली. साळवीनंतर महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप यांनी गत महिन्यात उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर सुद्धा रोह्यात ठाकरे गटाला मोठा धक्का बसला असून ठाकरे गटाचे रोहा तालुका प्रमुख समीर शेडगे यांनी पक्षाला अखेरचा रामराम करत प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत रोहा येथे आपल्या समर्थकांसह अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. यावेळी खासदार सुनील तटकरे, मंत्री अदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे, जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील, महिला आघाडीच्या नेत्या प्रीतम पाटील, दीपिका चिपळूणकर यांच्यासह पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित होते.
परंतु वेगवेगळ्या पक्षात होतो तरी सगळेच रोहेकर होतो आणि म्हणूनच आपसापसात मतभेद दूर सारून पुन्हा एकत्र येणे क्रमप्राप्त होतो. रोह्याची राजकीय संस्कृती आपणच जपतोच. आपली राजकारण राजकीय जडणघडण आणि संस्कार लक्षात घेता ही राजकीय भूमिका स्वीकारणे मला योग्य वाटेल.
या ऐतिहासिक अशा या राम मारुती चौकामध्ये गेल्या अनेक वर्षांमध्ये अनेक सभा आदरणीय तटकरे साहेबांच्या आपण या ठिकाणी पाहिल्या, ऐकल्या.
आणि लहानपणापासून मी असेल काय, अनिकेत भाई असतील काय, आम्ही बघत आलेलो आहोत. कुठलीही निवडणूक असेल किंवा कुठलाही महत्त्वपूर्ण ज्या वेळेला कार्यक्रम असेल आणि इथे ज्या वेळेला सभा होते ती सभा ऐकण्यासाठी किंवा पाहण्यासाठी एक वेगळी उत्सुकता अहमदभाई गेल्या अनेक वर्षांपासून आपल्याला जाणवली. नगरपालिकेची ज्या वेळेला निवडणूक असते, शेवटचा दिवस प्रचाराचा असला की साहेबांची हमखास सभा ऐकायला आपण सगळे असतो.
नेतृत्व एका दिवसामध्ये घडत नाही, ती चाळीस वर्ष त्याच्यामध्ये लागली. पण त्या तीस चाळीस वर्षामध्ये मी अनेक ठिकाणी ज्या ज्या वेळेला गेलो त्यावेळेला मी जसा भारतीय आहे याचा मला अभिमान आहे, मी जसा महाराष्ट्रीयन आहे याचा मला अभिमान आहे, मी रायगडकर आहे याचा मला अभिमान आहे, पण मी अनेक वेळेला जातो त्यावेळेला मी रोहेकर आहे याचा मी उल्लेख करत असतो. त्याचाही उल्लेख आज या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी मी करू शकतो. पण हीच भावना उराशी बाळगत उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये आपण सगळेजण एकत्रितपणानं कशा पद्धतीने काम करत राहू याच गोष्टीवरती आपण भर ठेवण्याचा प्रयत्न नजीकच्या कालावधीमध्ये निश्चितपणाने करूया.
अरबी समुद्रात गेली तीनशे अठ्ठावन्न वर्षे दिमाखात उभा असलेला सिंधुदुर्ग किल्ला या किल्ल्याला तीनशे अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार आणि राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री nitesh rane यांनी भेट देऊन शिवराजेश्वर मंदिरात शिवरायांसमोर नतमस्तक झाले. यावेळी सिंधुदुर्ग किल्ला, पद्मदुर्ग किल्ला, राजकोट किल्ला, सर्जेकोट किल्ला या किल्ल्यांची माहिती जनतेसमोर येण्यासाठी आणि अभ्यास होण्यासाठी एक केंद्र उभारलं जाणार आहे. त्यासाठी निधी देण्याची घोषणा आशिष शेलार यांनी केली आहे.
आणि हे माणसं या सिंधुदुर्ग किल्ल्याला तीनशे अठ्ठावन्न वर्ष कालच पूर्ण झाली, त्यानिमित्ताने एक सांस्कृतिक कार्यक्रम ठेवला आहे म्हणून एक भेटसुद्धा आम्ही या ठिकाणी दिली आणि राजांच्या चरणी या मंदिरामध्ये नतमस्तकी झालो. एक आनंदाची गोष्ट या निमित्ताने आम्ही करायची ठरवली आहे. राणेसाहेबांनी मी चर्चा केली आहे. सिंधुदुर्ग किल्ला, पदमदुर्ग किल्ला, राजकोट आणि सर्जेकोट या चार किल्ल्यांबद्दल खूप मोठ्या प्रमाणात <clears throat> अजूनही माहिती जनतेसमोर येणं आवश्यक आहे. अजूनही या किल्ल्यांबद्दलचा अभ्यास होणं आवश्यक आहे. या विषयाशी संदर्भित सर्व कागदपत्र जमाई करायला लागतील, त्याच्यावर अध्ययन पण करावं लागेल. व्यापाराचं बेटसुद्धा या ठिकाणी होतं आणि त्यामुळे एक ऐतिहासिक दस्तावेज या सगळ्याला आहे. आणि म्हणून आम्ही ठरवलं आहे सांस्कृतिक विभागाकडून मुंबई विद्यापीठाला सिंधुदुर्ग किल्ला, पदमदुर्ग किल्ला, त्या ठिकाणी राजकोट किल्ला, सर्जेकोट किल्ला या चारही किल्ल्यांच्या अभ्यासासाठी एक अध्ययन केंद्र आणि त्यासाठी पन्नास लाख रुपयाची त्या ठिकाणी पूर्ण व्यवस्था ही आपण आज घोषित करतोय. जी आर त्याचा आपण काढू आणि जास्तीत जास्त युवकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातून प्रेरणा घ्यावी, देश घडवावा, राज्य घडवावं आणि त्याचा अभ्यास करावा. अभ्यास करण्यासाठी त्यांच्या खिशातून कुठलाही निधी न जाता ही प्राथमिक सुविधा आपण त्या ठिकाणी आज घोषित करतो आहोत.
छत्रपती संभाजी महाराजांचं शंभर एकरमध्ये भव्य असा संगमेश्वर येथे स्मारक करण्याची सरकारकडे मागणी माजी आमदार प्रमोद जठार यांनी केली आहे. यावर मंत्री आशिष शेलार यांनी कोकणात अतिभव्य आणि प्रेरणादायी स्मारक शंभर एकरची आवश्यकता असेल तर शंभर एकरात अशा पद्धतीचं स्मारक उभारणार. येत्या आठवड्याभरात मुंबईत बैठक घेऊन सगळ्यांशी चर्चा करून त्याची घोषणा करणार असल्याचं आशिष शेलार यांनी सांगितलं आहे.
हे खरं आहे की प्रमोद जठार आणि त्यांचे सगळे सहकारी गेली कित्येक वर्ष संगमेश्वरच्या तेथील आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या त्या म्हणजे त्यांचं अभिवादन करायला, स्मृती जागृत करायला, बलिदान दिवस त्या ठिकाणी प्रेरणा द्यायला जमा होतात आणि त्या ठिकाणी भव्य स्मारक या अर्थसंकल्पामध्ये माननीय अर्थमंत्र्यांनी घोषित केलं आहे. मुख्यमंत्र्यांनी त्याला निधी द्यायचं सुद्धा मान्य केलं आहे. सर्व संबंधित लोकांशी, त्या जिल्ह्यातले पालकमंत्री असतील, सन्माननीय खासदार असतील, तिकडचे स्थानिक आमदार असतील आणि आमचे मागणी करणारी सगळी वर्षानुवर्षे काम करणारी मंडळी असतील, या सगळ्यांना एकत्र येऊन एक कोकणामधलं अतिभव्य आणि प्रेरणादायी असं स्मारक शंभर एकरची आवश्यकता असेल तर शंभर एकरसुद्धा या पद्धतीचं करण्याच्या बाबतीतली बैठक येत्या आठवड्यातच मी मुंबईत घेणार आहे. सगळ्यांशी चर्चा करून त्याची अधिकृत घोषणाही आपण करू.
एम I D सीने रत्नागिरी शहर दत्तक घेतलंय, साडेचारशे कोटी रुपये दिले आहेत. रत्नागिरी बदलतंय, रत्नागिरी बदललंय. येत्या दोन वर्षात स्मार्ट शहर म्हणून रत्नागिरी उभं राहणार आहे. आधुनिकदृष्ट्या, सकारात्मकदृष्ट्या रत्नागिरी पुढे जात आहे असं सांगून डोळस पद्धतीने पहा, चांगली कामे निश्चित दिसतील, त्यावर चर्चा करा असे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत म्हणाले. एम I D C विशेष निधीमधून स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत नगर परिषदेच्या दामले विद्यालय नूतन इमारतीचे भूमिपूजन पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते कुदळ मारून आणि कोनशिला अनावरण करून झाले. याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, डाएटचे प्राचार्य सुशील शिवलकर, प्रांताधिकारी जीवन देसाई, तहसीलदार राजाराम म्हात्रे, मुख्याधिकारी तुषार बाबर, भारत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार साळवी, डॉक्टर शिरीष शेणई, बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप धारिया, ॲडव्होकेट फजल डिंगणकर, ॲडव्होकेट सुमेधा करमरकर, आनंद फडके, राहुल पंडित, बिपिन बंदरकर, शिल्पाताई सुर्वे, श्रद्धा हळदणकर, राजन शेट्टे आदी उपस्थित होते.
जबाबदारीने सांगितलं की महाराष्ट्रामध्ये दामले विद्यालय हे नावारूपाला आलंय. त्याचा अभिमान कदाचित माजी विद्यार्थ्यांना देखील असला पाहिजे, आजी विद्यार्थ्यांना असला पाहिजे आणि पालकांना देखील असला पाहिजे. आज महाराष्ट्रातल्या प्राथमिक शाळांची जर परिस्थिती आपण बघितली, नगरपालिकेच्या शाळांतली परिस्थिती बघितली तर पालकांचा ओढा हा इंग्रजी माध्यमाकडे आहे. नगरपालिकेच्या शाळेमध्ये आपली मुलं घालायची नाहीत, परंतु प्रायव्हेट शाळेमध्ये आपली मुलं घालायची ही प्रथा पडत असताना महाराष्ट्रातले दामले विद्यालय हे एकमेव विद्यालय आहे की जिथे ऍडमिशनसाठी रांगा लागतात. आणि म्हणून मला सर्वप्रथम रत्नागिरीतल्या दामले विद्यालयामध्ये ज्यांनी ज्यांनी आपली पाल्ले टाकलेली आहेत त्यांचं मनापूर् मनपूर्वक कौतुक करायचं आहे आणि त्यांना धन्यवाद देखील द्यायचा आहे. आणि तुम्हाला धन्यवाद देत असताना शाळेचे मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील, यांचं देखील राज्याचा मंत्री म्हणून कौतुक केलं पाहिजे की दामले विद्यालयाच्या शाळेमध्ये पहिली ते दहावी मला असं वाटतं की अकराशे विद्यार्थी आहेत. किती? तेराशे विद्यार्थी आहेत. आणि पहिली ते दहावी तेराशे विद्यार्थी असणारी नगरपालिकेची महाराष्ट्रातली पहिली शाळा आहे, ही देखील नोंद आपण रत्नागिरीकरांनी घेतली पाहिजे. आज आपण साडेपंधरा कोटी रुपये खर्च करून, हे पण सांगतो, हे पण एक नवल आहे की साडेपंधरा कोटी रुपये खर्च करून नगरपालिकेची महाराष्ट्रातली पहिली सगळ्यात टुमदार जर इमारत कुठं होणार असेल तर ती माझ्या रत्नागिरीमध्ये होते आणि त्याच्या कामाचा शुभारंभ आज आपण करतोय.
कुर्ला स्थानकाजवळील ऑर्चिड नावाच्या इमारतीमधील नवव्या माळ्यावर असलेल्या स्क्रॅपच्या सामानाला भीषण आग लागली. घटनास्थळी अग्निशमन दलाची एक गाडी दाखल झाली आणि आगीवरती नियंत्रण देखील अग्निशमन दलाने तात्काळ मिळवले. यात कुठलीही जीवितहानी झाली नसून ही आग कशी लागली याचा तपास अग्निशमन दल आणि पोलीस करत आहेत. खेड आगाराच्या एस टी बस चालक आणि वाहकाचा अजब प्रकार उघडकीस आला आहे. एस टी बस भरणे ते खेड जात असताना मंगळवार बाजार येथे कांदा वाहतुकीसाठी एस टी बसचा वापर होत असल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. या व्हिडिओत कांद्याच्या पोती एस टीत चढवल्या जात असल्याचं पाहायला मिळत आहे. यावर आता काय कारवाई होणार असा सवाल प्रवासी उपस्थित करतायत. रायगड जिल्ह्यातल्या श्री रविप्रभा मित्र संस्थेचा पाचवा वर्धापन दिन म्हसळा येथील श्री केशवराव खांबेटे वाचनालयात पार पडला. राज्याचे रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते हा सोहळा पार पडला. यावेळी रायगड, ठाणे, मुंबई या विभागातील उल्लेखनीय कामगिरी केलेल्या गुणीजनांचा महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी श्री रविप्रभा मित्र संस्था ही लोकांच्या हितासाठी आणि सेवेसाठी काम करणारी संस्था असल्याचं मंत्री भरत गोगावले यांनी म्हटलं.
संस्थेच्या कार्याची स्तुती केली. यावेळी संस्थेच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष रवींद्र लाड यांच्या हस्ते मंत्री भरत गोगावले यांना धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची मूर्ती, सन्मानचिन्ह, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
आज या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय. या संस्थेच्या माध्यमातून आता प्रस्तावित करणाऱ्यांनी सांगितलं की आमच्या ह्या संस्थेचं उद्दिष्ट काय. संस्था तर अनेक काढतात, परंतु त्या लोकउपयोगी आहेत का, लोकांच्या हिताच्या आहेत का, लोकांना उपयोगी पडणाऱ्या आहेत का, का वैयक्तिक स्वार्थासाठी आहेत. आणि म्हणून ही संस्था लोकांच्या हितासाठी आणि लोकांच्या उपयोगासाठी. आणि म्हणून रवी, आमच्याकडून जे काही तुम्हाला सहकार्य लागेल शासनाच्या माध्यमातून, जे काम तुमची संस्था करते गोरगरीब जनतेची सेवा करण्यासाठी, आणि तुम्ही एक आमच्याकडे ॲम्ब्युलन्सची मागणी केलेली आहे. आम्हाला कल्पना की या तालुक्यामध्ये हा मुंबईला जायला थोडासा लांब पडतो आणि त्यासाठी आपल्याला ती महत्त्वाची बाब आहे. आम्ही पुढच्या टप्प्यामध्ये eknath shinde साहेबांकडनं तुम्हाला एक ॲम्ब्युलन्स पूर्वी मधल्या काळात आमच्याकडे असतं तर तुला आतापर्यंत मिळाली असती, पण मध्ये नव्हतंच ना आमच्याकडे.
आहे. त्यांनी आमच्या शाळेच्या उद्धारासाठी खूप खूप मोलाची भूमिका बजावलेली आहे. आज माझी शाळा जी सुडौल दिसत आहे त्यात रविप्रभा मित्र संस्था या संस्थेचा अनमोल असा वाटा आहे. त्याबद्दल मी संस्थेचे संस्था प्रमुख तसेच इतर सर्व कार्यकारिणी यांचे हार्दिक हार्दिक आभार मानते.
संस्था रायगड यांनी या पुरस्काराचे आयोजन केले पाचव्या वर्धापन सोहळा या या दिवशी. तर हा जो पुरस्कार आहे तो खऱ्या अर्थाने तळागाळातले जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांनी केलेली सेवा, त्या कर्मचाऱ्यांनी केलेले कार्य हे किती आदर्श आहे आणि मोलाचे आहे हे दाखवण्यासाठी त्यांच्या कार्याचा यथोचित गौरव केलेला आहे. आणि असंच सर्व कर्मचाऱ्यांचा गौरव व्हावं अशी माझी इच्छा आहे, ज्यांनी ज्यांनी चांगलं कार्य केलेलं आहे. आम्ही जे चांगलं.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील मुरडे शिंदेवाडी येथील नवीन हनुमान मंदिराचे उद्घाटन, नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, कलशारोहण सोहळा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सोहळ्याला राज्यमंत्री आणि काही प्रमुख मंडळी तसेच मंदिर जीर्णोद्धारासाठी भरीव आर्थिक सहकार्य करणारे मुंबईतील प्रसिद्ध डायमंड उद्योजक अरविंद खामकर उपस्थित होते. या मंदिरासाठी जागा उपलब्ध करून देण्यापासून ते अगदी मंदिर पूर्ण होईपर्यंत लागणारे जास्तीत जास्त सहकार्य करून कमीत कमी अवधीत हनुमान मित्र मंडळ ग्रामीण आणि मुंबई यांच्या अमूल्य सहकार्यातनं मंदिराचे कामकाज पूर्ण केल्याबद्दल त्यांचे सर्वांनीच कौतुक केले. तसेच ज्यांनी देणगी देऊन आर्थिक आणि वस्तुरूपानं सहकार्य केले अशा देणगीदारांचे यथोचित सन्मान करण्यात आले. या कार्यक्रमात मंडळाचे सदस्य विद्यमान सरपंच दशरथ खामकर, गाव मंडळ अध्यक्ष रवींद्र खामकर, सचिव मनोहर शिबे, मुंबई मंडळ अध्यक्ष अरविंद खामकर, उपाध्यक्ष भुवड तसेच स्थानिक पदाधिकाऱ्यांसह महिला मंडळ, युवा वर्ग यांनी अत्यंत मौलिक आणि अपार मेहनत घेऊन नूतन हनुमान मंदिर साकारण्यात मोलाचा वाटा असल्याचे प्रतिपादन उपस्थित मान्यवरांनी केले.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.